आजी, मग मी तुमचा आजचा.
हा. अरे, हो ना, आता ना आलाय का तुला मग आज व्हायला काही बरोबर करतात. उशाला आला माझा माझा आज आहे म्हणे. तो काय नाही ना, तू ओळखीचं वाटत नाही. काय काय?
हो, थांबा. हे म्हणून राहिले लागत का पिले इकडे रे नाना, तुम्ही थोडं मागे ही नाही ना.
पुढे ये ना.
ते म्हणून राहिले लागत का तुला, त्यांना जाऊन तो चड्डी काढून दाखव किती वेळ आले.
तो काही बरोबर करतो इकडे. तू काय ओळखीचं वाटत नाही. काय माझ्या पिढ्या उचलायच्या म्हणजे माझा गाथा उचलायचा. भाऊ भाऊ माझ्या 7 पिढ्या उचकल्या, पण त्याच्यामध्ये एवढी स्टील बॉडी नव्हती रे. हा हा, अरे आमच्या घराण्यात कोणी बारीकच नव्हतं. हा हा, ए अरे आम्ही खाते पिते घरचे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कशाचीच कमी नाही. बाबा ए हे सांग समजून,
पिले साईडला वय. काय म्हटले?
खाते पिते घरचे म्हणून आम्हाला कशाचीच कमी नाही.
खाते बित्या घरचे कशाचीच कमी नाही.
हो अजिबात नाही तर
आहे का लगेच हिंडत मग?
नालाय का?
मग घरी राहत जा ना.
अरे तसं नाही, अरे हे देवाची सेवा करायला हिंडावं लागत आम्हाला.
मग मग फुकाट करा कमिटी या सकाळी 100 रुपये नाराज द्या.
हा अय देतीन एखादं मनावर घेईन.
हा ते तयारीतच आहे.
काय?
हा ते तयारीतच आहे, 100 रुपये नाराज.
अरे बाबा तसं नाही, फुकट सेवा केली असती पण घरी तो दोन बाप कोण सांभाळीन?
मग माया बाप नाही तुमचे बाप मग काय नाही.
मग तू काय ओळखीचं वाटत नाही भाऊ. नाही कोण आहे? अय खापर पंजा. हा हो ना आजी ही बडबड का ती.
आणि मी तुमची पंची.
ए बाई बाई तुम्ही आलेल्या नाचायला लागल्या, नेमकं तुम्ही कोणाच्या कोण?
अहो आम्ही देवाच्या मुराळ्या मुराळ्या.
देवाच्या? अरे जोरदार.
हा काय म्हणती बोल ना.
ए काय म्हणती ही काय बाई आहे का?
ए, तुला बायाचा आवाज आला ना.
तुला ही बाया दिसेना का?
हे काय घातलेले मग?
ए अरे बाबा हा देवाचा पोशाख आहे.
काय गाऊन दे
ए गाऊन गाऊन नाही, याला देवाचा झगा म्हणतात.
तुझा जागा वय तुझा जागा गे
हा अरे तो झगा नाही, याला आहे ना हे पारंपरिक वाघोबाचा पोशाख म्हणतात याला.
असं वय.
हो काय?
आधी सांगायचं ना मग नाना हे जागा म्हणते म्हणून त्याला.
अरे हा देवाचा झगा आहे.
हा का
त्या बाईने विचार तुम्ही नेमकं कोण आहे म्हणावं.
लगेच विचारतो, लगेच विचारतो.
जा लवकर लवकर विचार बाई.
अय बाई इकडी, अय बाई तू कोण आहे कोण नाही असं आम्हाला फोडून सांग.
आव फोडून सांगायचं.
थोबाड फोडून नाही, थोबाड फोडून नाही, आणि शब्द तुटक करून सांग.
मला वाटलं एका बुक्कीत टेंगुळ गुलीगत.
टेंगुळ ते तसं ना गुली का तिकडे नको आणू, शब्द तुटक करून सांग मला कोण आहे कोण नाही.
असे तुटक करायचे का?
हा
म्हणजे असे लांब लांब करायचे शब्द?
दोन दोन हात लांब सांग लवकर
लगेच सांगायचं का?
सांग ना.
आम्ही का?
हा देवाचं आधी सांगायचं बाई, त्या बाबांनी किती आणलं आम्हाला.
आम्ही देवाच्या मुराळ्या. मुराळ्या.